नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा आहे. सोप्या पद्धतीने पगारपत्रक download करणे. मित्रांनो, शालार्थ या वेबसाईटवर आपल्याला सुविधा प्रदान केलेली आहे की आपण आपलं जे पगारपत्रक आहे हे दर महिन्याचं download करू शकतो. आणि मित्रांनो, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येकाला आपलं पगारपत्रक कशाप्रकारे आपला पेमेंट निघतो हे माहीत असलेलं म्हणजे माहीत असणे गरजेचं आहे. आणि ही माहिती आपल्याला केव्हा मिळेल, जेव्हा आपल्यापाशी पगारपत्रक असेल. आणि हेच पगारपत्रक कसं प्रकारे download करायचं आहे हे मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक शालार्थची वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर आपल्याला जाऊन हे पगारपत्रक download करायचं आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक देणार आहे, त्यावर क्लिक करूनसुद्धा तुम्ही जाऊ शकता त्या वेबसाईटवर. आता मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, मग पहिले गुगल क्रोममध्ये जायचं आहे आणि गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला ही वेबसाईट इथे कॉपी पेस्ट करायची आहे. इथे बघा, मी आता ती वेबसाईट इथे कॉपी पेस्ट करतो आणि त्या साईडवर जातो. बघा, आता मी त्या साईडवर गेलो. साईडवर गेल्यानंतर बघा इथे युजर नेम आणि पासवर्ड आला आहे. आता इथे बघा, युजर नेम इथे काय टाकायचं आहे. युजर नेम म्हणजे आपला शालार्थ I D. आपला शालार्थ I D कोणता आहे, झिरो टू डी एड अशा प्रकारे जे डी एड डी ई एडपासून सुरुवात होत असेल असा तो शालार्थ I D असतो. आणि इथे शालार्थ I D टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता बघा, पासवर्ड टाकताना आपल्याला कोणता पासवर्ड टाकायचा आहे हे सर्वात प्रथम आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे. जर तुम्ही प्रथमच या साईटवर जात असाल तर बघा, विषय लक्षात घ्या, प्रथमच तुम्ही या साईटवर जात असाल तर आपल्याला डिफॉल्ट पासवर्ड टाकायचा आहे. आता डिफॉल्ट पासवर्ड कोणता नेमका टाकायचा आहे, I F M S one two three हा आपल्याला डिफॉल्ट पासवर्ड टाकायचा आहे. म्हणजे युजर नेम समजलं आपल्याला, शालार्थ I D टाकायचा आहे आणि डिफॉल्ट पासवर्डमध्ये आपल्याला म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही पहिल्यांदाच या वेबसाईटवर जात असाल आणि आपलं पगारपत्रक download करण्याचा प्रयत्न करत असाल तर आपला डिफॉल्ट पासवर्ड टाकायचा इथे I F M S one two three. आता बघा, इथे मी माझा इथे इथे शालार्थ I D मी इथे टाकणार आहे आणि शालार्थ I D टाकल्यानंतर मी इथे समोरची प्रक्रिया करणार आहे. बघा, इथे इथं मी आता माझा शालार्थ I D आता इथे टाकणार आहे. आपण प्रात्यक्षिक करू आता इथे बघा, शालार्थ I D माझा शालार्थ I D मी इथे टाकत आहे. आणि आता बघा इथे मी डिफॉल्ट पासवर्ड, आता मला डिफॉल्ट पासवर्ड इथे क्रिएट क्रिएट करायचा आहे. I am sorry इथे I F M S one two three. त्यानंतर इथे कॅप्चा कोड टाकायचा आहे. बघा आता इथे मी कॅप्चा कोड टाकतो क्यू टू बी, त्यानंतर आहे इथे झिरो टू फाईव्ह आणि आता इथे आपल्याला सबमिट करायचं आहे. बघा इथे user name or password invalid. आता इथे काय होते मग बघा मित्रांनो, इथे दोन तीनदा टाकायचं आहे, कारण की कधी कधी या साईडवर तुमचा जो शालार्थ I D आहे आणि पासवर्ड आहे तो स्वीकारत नाही, त्यामुळे आपल्याला दोन तीन. तर मित्रांनो आपण इथे डिफॉल्ट पासवर्ड टाकला आणि आपला शालार्थ I D टाकला आणि डिफॉल्ट पासवर्ड टाकला आणि आपण या साईडवर गेलो तर बघा इथे अशा प्रकारे तुम्हाला इथे स्क्रीन दिसेल. बघा इथे चेंज पासवर्ड आला आहे. तुम्ही तुमचा जुना जो पासवर्ड आहे, तुमचा जुना पासवर्ड आहे तिथे तुम्ही न्यू पासवर्ड टाकू शकता आणि कन्फर्म पासवर्ड इथे करू शकता. तुम्हाला इथे पासवर्ड आपला डिफॉल्ट जो पासवर्ड आहे त्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त आपला इथे पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि तोच पासवर्ड इथे कन्फर्म करायचा आहे. न्यू पासवर्ड, ओल्ड पासवर्ड टाकायचा, जुना पासवर्ड टाकायचा आहे आणि न्यू पासवर्ड म्हणजे तुमचा जो आता ॲटलिस्ट राहणार तो पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर इथे कन्फर्म पासवर्ड पुन्हा तो पासवर्ड टाकायचा आहे जो तुम्ही निर्माण केला आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे पासवर्ड तुम्हाला इथे चेंज करायचा आहे. बघा इथे पासवर्ड कशा प्रकारचा असावा, इथे new password has expired, please change password to login. आता इथे नवीन पासवर्ड कसा काय तयार करायचा आहे इथे तुम्हाला आकडे दिलेले आहेत बघा इथे. आता हे सर्व झाल्यानंतर आता आपल्याला जी महत्त्वाची प्रक्रिया त्या प्रक्रियेकडे जायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं होमचं पर्याय दिसते, त्या होम बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मी झूम करतो थोडीशी, थोडं झूम केलं, बघा होम पर्याय आहे, त्या होम ब बटनावर मी क्लिक केलं. आता बघा डाव्या बाजूस वर्क लिस्ट असा पर्याय येतो. बघा डाव्या बाजूमध्ये इथे झूम करतो, बघा वर्क लिस्ट हा पर्याय येतो. त्या वर्क लिस्ट पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा आता वर्क लिस्टवर मी क्लिक केलं तर बघा इथे काय आला आहे, एम्प्लॉईज एम्प्लॉईज कॉर्नर आला आहे.
त्या एम्प्लॉईज कॉर्नरवर क्लिक करा आणि एम्प्लॉईज प्लेस्लिप आली आहे. नंतर एम्प्लॉ एम्प्लॉईज कॉ कॉर्नरवर क्लिक केल्यानंतर एम्प्लॉईज प्लेस्लिप येते, त्यावर क्लिक करा. बघा आता आता मी इथे यावर क्लिक करतो, एम्प्लॉईज प्लेस्लिप. आता अशा प्रकारचे इथं ओपन झालं. बघा इथे मंथ दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या महिन्याचं पाहिजे. बघा इथे सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, वर्ष निवडायचं आहे. बघा आता मी वर्ष निवडतो. आता मी इथे दोन हजार चोवीसचंच घेतो, वर्ष निवडलं आणि इथे महिना सिलेक्ट करतो. बघा इथे महिना आता दोन हजार चोवीसचं मला समजा जर ऑगस्ट महिन्याचं पाहिजे तर मी ऑगस्ट महिन्यावर क्लिक करतो. बघा इथे मी मंथ निवडला, माझं नाव वगैरे आलं आहे, इथं माझा शालाचा I D आला आहे, जन्मतारीख वगैरे आला आहे. मी काय केलं इथे बघा, पहिले सर्वप्रथम इयर निवडलं आणि इथे मंथ निवडला. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला बघा इथे इयरवर जातो, दोन हजार एकोणीसपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला इथे प्रत्येक महिन्याचं पगारपत्रक इथे तुम्हाला download करता येते आणि साठवून ठेवता येते. मित्रांनो, हे पगारपत्रक एवढं आवश्यक असते की जेव्हा आपण लोन वगैरे काढतो त्यावेळेस आपल्याला ते पगारपत्रक मागत असतात किंवा इतर स्टेटमेंटसाठी आपल्याला पगारपत्रक लागते आणि अशा बहुतांश कामासाठी आपल्याला पगारपत्रक लागते आणि आपल्याजवळ हे सॅलरी स्लिप असायला हवी. आता बघा, आता मी हे सर्व झालं, आता व्ह्यू सॅलरी स्लिप यावर क्लिक करतो. बघा, आणि अशा प्रकारे मित्रांनो इथे माझी सॅलरी स्लिप आलेली आहे. बघा इथे माझी ऑगस्ट महिन्याची सॅलरी स्लिप आलेली आहे. आता इथे मी प्रिंटवर क्लिक करतो. बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पी डी एफ स्वरूपात download करायचं आहे. त्याच्यावर प्रिंटवर क्लिक करा आणि प्रिंटवर क्लिक केल्यानंतर बघा इथे आला आहे save as a P D F. बघा इथे save as a P D F आला आहे. तर काही काही जणांच्या इथे जे आहेत ते पर्याय इथे वेगवेगळे येतील. बघा इथे मी काय केलं, प्रिंटवर क्लिक केलं आणि save as a P D F याच्यावर क्लिक केलं. बघा आता बॅक जाऊन सांगतो पुन्हा, इथे प्रिंटवर क्लिक करा. प्रिंटवर क्लिक केल्यानंतर save as P D F याच्यावर क्लिक करा. आता माझ्या याच्यावर आलं होतं save as P D F आणि सेव्ह ॲज पी डी एफवर याच्यावर क्लिक केलं की ती जी स्लिप आहे ती पी डी एफ स्वरूपात आपल्या इथं इथे सेव्ह होईल. ते बघा इथे save as P D F मी या याच्यावर क्लिक केलं. बघा इथे ती पी डी एफ इथे download झाली आहे. बघा आता मी सेव्ह करतो. बघा आता ती माझ्या याच्यात सेव्ह झालेली आहे पी डी एफ. बघा आता तिथे माझ्या ते डॉक्युमेंट्समध्ये सेव्ह झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, अशा प्रकारे तुम्ही आपली जी पेमेंट स्लिप आहे ती download करू शकता.